सध्या राज्यातील हवामानात मोठा बदल होताना दिसत आहे. कुठं थंडीचा कडाका जाणवत आहे तर कुठं ढगाळ वातावरण असून काही ठिकाणी पावसानं हजेरी लावली. आता पडलेल्या अवकाळी पावसाचा काही शेती पिकांना देखील फटका बसलाय. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार राज्यातील थंडी सध्या परतीच्या वाटेवर आहे. परवापासून म्हणजे तेरा फेब्रुवारीपासून राज्यातील थंडी कमी होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शनिवारी सायंकाळच्या सुमारास धामणगाव तालुक्यातील तळेगाव दशासर, देवगाव, मलातपूर, महिमापूर, उसलवाहन, वाडोना या गावांना गारपिटाचा तडाखा बसला आहे. वादळी वाऱ्यासह गारपिटीने शेत शिवारातील उभे असलेले गहू, चना व तुरीच्या पिकाचे प्रचंड नुकसान केले आहे. संकटेच शेतकऱ्यांच्या नशिबी असून खरीप हंगामातील पिकांची आलेली तूट रब्बी हंगामात निघावी म्हणून सिंचन सुविधा उपलब्ध असणाऱ्या शेतकऱ्यांनी गहू व हरभरा पीक पेरले. ऐन दोन्ही पीक काढणीच्या वेळेस झालेल्या गारपिटीचा तडाखा बसला. शेत शिवारातील उभे असलेले शेतपीक वादळी वारा व गारपिटीने जमीनदोस्त केले आहे. या नैसर्गिक संकटामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड आर्थिक नुकसान झाले आहे. संकटात सापडलेल्या शेतकरी वर्गांना दिलासा देण्यासाठी महसूल विभागाने सर्वे करून नुकसानाची माहिती शासनाला द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडून होत आहे. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार पुढील दोन ते तीन दिवस विदर्भात अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर उत्तर maharashtra आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यात पहाटेच किमान तापमान सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. maharashtra tv twenty four साठी सचिन करडे, अमरावती.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस। इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा men's.
Coat suit, sherwani, Indo Western, kurta pajama and shirt pant की wide range. Krishna men's ethnic wear, Nanga Putla Chowk, Gandhi Bagh, Nagpur.
मोती ज्ञान को बढ़ाने वाला व धन प्रदान करने वाला रत्न है। व्यक्ति के व्यवहार को शांत करता है और निर्बलता को दूर कर चेहरे पर कांति लाता है।
ये और ऐसे अन्य शुद्ध एवं सर्टिफाइड रत्नों के लिए आइए सिर्फ लोंधी ज्वेलर्स। पच्चीस साल का शुद्धता का भरोसा। लोंधी ज्वेलर्स, सीताबर्डी और गोकुलपेठ बाजार रोड, Nagpur.